धर्मावर. तुम्ही म्हणायचे, लक्ष्मी, माझे तीन लेक म्हणजे बंदे रुपये आहेत, बंदे रुपये.
मांडीवर ये.
तुमची सगळी कमाई वाहून गेली.
मांडीवर ये. पप्पा आले, पप्पा पप्पा आले बघ.
कशाला राहू मी इथे? जाते मी इथनं, जाते, माझा तोंड काळा करते. कशाला हव्या त्या तिथ्या बिथ्या, कशाला हव्या? मी मेल्यानंतर माझे दिवस घालू नका, सांगून ठेवते. माझ्या राखेला सुद्धा हात लावायचा नाही तुम्ही.
असेच थांबा.
क्या हुआ बाबा शेठ? झगडा बंद करो, सगळे प्रश्न सुटलेले आहेत. माझ्या बायकोच्या आईशी तुला माझा नमस्कार. माझ्या आईशी तुला माझा नमस्कार. अचानक घरी येण्याचं कारण ऐसे की गेली साडेसहा महिने चाललेला आमचा संप संपला, आमचा लढा संपला. आपण लय खुश आहे. कामगार एकजुटीचा विजय असो.
संप तुमचा संप मिटला?
खलास.
शेटनी बोलणी ऐकली तुमची?
यस.
मिल केव्हा सुरू होणार?
चालू. अरे बंद होणार, बंद कायमची.
म्हणजे
म्हणजे शेटने गेटवर नोटीस लावली, कामगारांनी एकत्रितपणे राजीनामा दिला, मॅनेजमेंट सव्वा लाख रुपये देईल.
सव्वा लाख रुपये.
पाच तासात अख्ख्या मिलने टाइम ऑफिसवर रांगा लावून पंचवीस हजाराचा हप्ता घेतला सुद्धा.
आणि बाकीचे?
बाकीचे हप्त्या हप्त्याने मिळणार. अरे ते मरून दे यायला तर येडे आणले. घे रे, घे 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 बाई, येडे घ्या येडे.
गौरीशंकर मधले बहुतेक नाही आहेत.
अरे हट, तोंडात मारतील त्या गौरी शंकरच्या. मला भारीतले आहेत. मंजू कुठं? मंजू दिसत नाही.
कंपनीत नाही येते म्हणाली होती बारा वाजता, अजून आली नाही हो. आज यांची तिथी.
आ? सासरे बुवाची तिथी आईला मला माहितच नाही. सासरे बुवा, मला आशीर्वाद घ्या.
माझा संसार लाईनीत येईल आता मला आशीर्वाद द्या. सासरे बुवाने आशीर्वाद दिला, बोलले जा बेटा जा मौज कर. आई पटना बोला घेतलंय मला वाटना बोला. पंचवीस हजाराचा चेक घेऊन मारवाड्याने रोकडा वीस हजार दिलाय. त्या मोठीवाला पट्टा नाहीत ना, त्याला देऊन टाकले. बाकीचे आपल्याला एक एक मिनिट एक मिनिट. हे बघा, यायला का असंच म्हणता. हे बघा, ही मंजूसाठी साडी आणली भारीतली. आणि आणि ही तुमच्यासाठी घ्या हो, घ्या घ्या. काय म्हणता का पाहिजे ना. आणि आणि हा सेट पीस मला नाही म्हणजे बोला त्याला तुम्हाला काय घेतलाच नाही मोहन. अरे कसं वाटतं शर्ट पीस?
मस्त, फर्स्ट क्लास.
फर्स्ट क्लास तुला पाहिजे घेऊन टाक. आपण दुपार आले का? ओ बाबा जे पेढे घ्या, पेढे घ्या, पेढे घ्या.
कसले पेढे?
मिल बंद पडली कायमची. घ्या पेढे खाऊ.
आता पुढे काय करणार आहात?
आता पेढे तरी घ्या हो. पुढे धंदा करणार, भाजीचा स्टॉल टाकणार. जायला भाजीच्या धंद्याला मरण नाही मिल सारखं. रेडीमेड कपडे आले. आता या मिलच्या मांजरपटीला विचारतोय कोण? <laughs> पण भाजी लोक नेहमी करतात ना. बाबाजी नाही सहा महिन्यात मोठा गाडा घेतला ना तर जमाना आपली त्या आईला मंजुलाची राणी सारखी ठेवणार ना की तिने कधी बिलीव पण नाही केला पाहिजे. <laughs>
भाजीचा स्टॉल टाकायला पैसे आहेत कुठे?
येणारच नाही. दुसऱ्या महिन्यात तिसरा चेक येणार आहे. मारवाडी रोकडे वीस हजार देणार आहे.
म्हणजे पाच हजार कमिशन त्या मारवाड्याला, त्याच्या मलाच द्या.
बच्चा आहेस रे तू, बच्चा. तुला पैसे मी देतो ना. आपल्या भाजीच्या स्टॉलवर तूच बसायचं तिच्या आईला.
मी आणि भाजीच्या स्टॉलवर माझं होतं एका ठिकाणी काम. असून दे. पीस चांगला आहे. पन्ना कितीचा आहे हो?
तुला आवडला ना घेऊन टाक. कशाला विचारतो आपल्याकडे पैसे आहेत.
हो राणे, तुमच्या लढ्याचं काय झालं?
हा?
सहा महिने गेटवर चक्री उपोषण लावलेलं ना, त्याचं काय झालं? एक मशीन बाहेर जाऊ देणार नाही बोलवतात.
जाऊ जाऊन दे बाबा ते, आता काय त्याचा विचार आहे.
अरे वा, भांडवलदारांशी चाललेला ऐतिहासिक लढा आम्ही जिंकणार अशा घोषणा करत होता.
यायला जखमेवर नाक नका लावू बाबा शेठ.
माझं सूक्ष्म अवलोकन चाललं होतं. काय तर म्हणे कामगारांनी श्रमातून आनंद घेतला पाहिजे. बकवास. श्रमात कसला आला आनंद? कोण राब राब राबून रात्री सुखानं झोपलाय? तुमचा लढा आहे ना तो चुकीच्या.